नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur. वास्तविक पाहता आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना सर्वात महत्त्वाचा टॉपिक दोन हजार चोवीसच्या नीट परीक्षा दिल्यानंतर आज जवळपास वीस दिवसानंतर आपल्या डोक्यामध्ये कन्सेप्ट आलेला आहे की आपल्याला ऑल इंडिया रँक किती प्रेडिक्ट होऊ शकतो. वास्तविक पाहता खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे आजपर्यंत फोन आणि जे काही मेसेजेस आले त्याच्या अनुषंगानं आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये त्याचबरोबर भारत देशामध्ये विद्यार्थ्यांची संख्या सातशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किंवा ऑल इंडिया कट ऑफ जो एम बी बी एसचा गव्हर्नमेंटचा आहे त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंटचा आणि प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या याच्यावरती बऱ्याच वेळा सगळीकडे चर्चासत्र सुरू असतं. आणि या संदर्भात म्हणूनच नीट दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कशी वाढत गेली या संदर्भात इत्थंभूत चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. वास्तविक पाहता दोन हजार तेवीसमध्ये नीटमध्ये दोन हजार म्हणजे नीटमध्ये परीक्षा दिल्यानंतर सातशे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही कम्पॅरेटिव्हली सातशे वीस मार्क पडणाऱ्यांची संख्या कम्पॅरेटिव्हली दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये अत्यल्प होती. अगदी दो सातशे दहा मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दरम्यान गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये पन्नासच्या आसपास होती. तोच ऑल इंडिया रँक यावर्षी पाहायला गेलं तर सातशे दहा मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दरम्यान एकशे ऐंशी एवढी असेल असा आमचा प्र सर्वसाधारण अंदाज आहे. म्हणजे सातशे दहामध्ये जवळपास एकशे तीस विद्यार्थी सातशे दहापेक्षा जास्त असतील असा एक सर्वसाधारणपणे अंदाज आहे. एकशे पन्नासपर्यंत तरी शंभर टक्के असायला पाहिजेत असं वाटतंय. सातशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या म्हणजे ऑल इंडिया रँक हे दोन हजार तेवीसमध्ये तीनशेच्या जवळपास होता. तोच जर सातशेपेक्षा जास्त यावर्षी मात्र आपल्याला सातशे पन्नास एवढा ऑल इंडिया रँक म्हणजे जवळपास साडेचारशे मार्कांचा तब्बल आपल्याला या ठिकाणी अपसाईडनं स्टुडंटची संख्या आपल्याला दिसत आहे. सहाशे नव्वद मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दोन हजार तेवीसमध्ये नऊशे होती आणि तीच आता सतराशे होत आहे, म्हणजे जवळपास आठशे विद्यार्थी यावर्षी वाढत आहेत. सहाशे ऐंशी मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या गेल्या वेळेस सतराशे होती, ती यावेळेस तीन हजार एवढी राहणार आहे, म्हणजे जवळपास तेराशे विद्यार्थी यावर्षी सातशे ऐंशीपेक्षा जास्त स्कोअर करणाऱ्या विद्यार्थ्यांची राहिलेले आहे. दोन हजार तेवीसमध्ये सा सहाशे सत्तर मार्क्स पडणाऱ्यांची विद्यार्थ्यांची संख्या अठ्ठावीसशे एवढी होती, म्हणजे दोन हजार आठशे होती, ती यावर्षी पाच हजार एवढी राहील.
आणि पाच हजार राहील, म्हणजे या ठिकाणी बावीसशे मार्कांचा विद्यार्थ्यांचा फ्लो जास्त दिसत आहे. सहाशे साठपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दोन हजार तेवीसमध्ये चार हजार तीनशे एवढी होती, तर ही यावर्षी मात्र आठ हजारापर्यंत जाऊ शकते. जवळपास सदोतीसशेपेक्षा जास्त विद्यार्थी हे सहाशे साठपेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जास्त आहेत. साडेसहाशे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना सात हजार एवढा रँक होता, तोच यावर्षी अकरा हजार पाचशे येऊ शकतो. साडेचार हजार विद्यार्थी जास्त असू शकतात, म्हणजे पन्नास टक्के अपसाईड राहू शकतो. सहाशे चाळीसपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही दहा हजार होती, ती पंधरा हजार पाचशे यावर्षी होऊ शकते. सहाशे तीस मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही तेरा हजार एवढी गेल्या वर्षी होती. दोन हजार तेवीसमध्ये ते तेरा हजार एवढा ऑल इंडिया रँक होता, तोच यावर्षी मात्र एकवीस हजारापर्यंत जाईल असा सर्वसाधारण अंदाज आहे. म्हणजे जवळपास दीडपट म्हणजे पन्नास टक्के विद्यार्थी जास्त आहेत असं आमचं एकंदरीत म्हणणं आहे. वास्तविक पाहता हा सर्व अंदाज आहे. सर्वसाधारणपणे ॲक्च्युअली प्रत्येक दऱ्याखोऱ्यातील किंवा प्रत्येक खेड्यापाड्यातील किंवा प्रत्येक राज्यातील जो काही अंदाज असेल तो अशा पद्धतीने असेलच असं नाही, परंतु एकंदरीत सर्व कोचिंग क्लासेस असतील किंवा जे सर्वेयर्स आहेत किंवा आपण सगळं स्टडी करतो किंवा डे टू डेमध्ये वन थाउजंडपेक्षा जास्त ज्या विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांचे आम्हाला फोन येतात त्या आधारित आपण सर्व गोष्टी पाहायला गेलो तर सहाशे वीस मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या म्हणजे विद्यार्थ्यांना ऑल इंडिया रँक जो होता तो अठरा हजार एवढा होता आणि तो अठरा हजार रँक या वर्षी मात्र जवळपास सत्तावीस हजारापर्यंत जाऊ शकतो. दीडपट विद्यार्थ्यांची संख्या जास्त. हा जो सांगितलेला जो आत्ताचा जो रँक आहे तो हायर साईड नाही, म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला शंभर टक्के नसणार आहे हे लक्षात ठेवा. म्हणजे याच्यापेक्षा कमीच असेल. हे सर्व प्रेडिक्शन आहे, हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेट प्रेडिक्शन कोणीही करू शकत नाही. अगदी महाराष्ट्र आणि भारत देशातला कोणीही व्यक्ती करू शकत नाही, कारण ही संख्या ही संपूर्ण भारत देशातील आहे, त्यामुळे ही संख्या आपण शंभर टक्के प्रेडिक्ट करू शकत नाही. परंतु आजपर्यंतचा अंदाजावरती ज्यावेळेस जातो त्यावेळेस सहाशे दहापेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या म्हणजे ऑल इंडिया रँक हा तेवीस हजार होता की जो तेवीस ते पंचवीस हजार हा all India M B B S गव्हर्नमेंटचा कट ऑफ होत आहे आणि तो कट ऑफ मात्र आहे यावर्षी मात्र सहाशे दहा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याची विद्यार्थ्याला मात्र ह्यावर्षी चौतीस हजार किंवा सहाशे पंधरा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना जवळपास तीस हजार एवढा तीस हजार पाचशे एवढा रँक यावर्षी येणार आहे. म्हणजे इकडे जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला असं चित्र दिसतं की जवळपास सहाशे वीसच्या दरम्यान सहाशे वीस ते बावीसच्या दरम्यान आपल्याला ऑल इंडियाचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहू शकतो. ऑल इंडियाचा गव्हर्नमेंटचा ओपनचा कट ऑफ राहू शकतो असा इकडे या अंदाजानुसार आहे. हा आत्ताचा जो ऑल इंडिया रँक मी सांगितलेला आहे हे सगळे रँक थोडेसे हायर साईड नाहीत, म्हणजे जास्तीत जास्त एवढाच होऊ शकतं, याच्यापेक्षा जास्त होणार नाही. बऱ्याच वेळा खूप पेपर सोपा गेला अशा प्रकारचं जे प्रेडिक्शन केलेलं गेलेलं आहे या सर्वांवरती मात्र सोल्युशन याच्यापेक्षा जास्त असू शकत नाही असं माझं म्हणणं आहे. सहाशे दहा मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दोन हजार तेवीसमध्ये तेवीस हजार होती, ती यावर्षी चौतीस हजार एवढी झालेली आहे. सहाशे पाच मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सदोतीस हजार सातशे एवढी होईल आणि सहाशे एवढे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही बेचाळीस हजार एवढी आहे. आणि गेल्या वर्षी बेचाळीस हजार ऑल इंडिया रँकला महाराष्ट्रामध्ये <clears throat> एम बी बी एसचं कॉलेज मिळालेलं आहे. म्हणजे रँक वाईज जर आपण प्रेडिक्शन करायला गेलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये सहाशेच्या दरम्यान कट ऑफ राहू शकतो. परंतु नवीन जे जालना किंवा इतर सर्व काही गव्हर्नमेंट कॉलेजेस दहा येणार आहेत याचा जर सर्वे करायला गेलं तर प्रत्येकी शंभर सीट्स म्हणजे एक हजार सीट्स वाढतील, म्हणजे साडेआठशे सीट्स आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये मिळतील आणि त्याचबरोबर एकशे पन्नास सीट्स ऑल इंडियामध्ये जातील. तर ह्या आठशे पन्नास एवढ्या सीट्सपैकी ओपनमध्ये जवळपास सव्वा चारशे सीट्स आपल्याला पाहायला मिळतील किंवा चारशेच्या दरम्यान. इकडे आपल्याला तो कट ऑफ आठ ते नऊ मार्काने अप लोअर साईडनं येऊ शकतो. म्हणजे हा डिफेन्सिव्ह टाईपमध्ये दिलेला गेल्या वर्षी असणारा ज्या विद्यार्थी कॉलेजची संख्या आहे एकतीस एवढी गव्हर्नमेंटची कॉलेजची महाराष्ट्र राज्यामध्ये संख्या होती, हा जर कट ऑफ तेवढाच राहिला, तेवढीच कॉलेजची संख्या राहिली तर मात्र कट ऑफ महाराष्ट्र राज्यामधील सहाशे एवढा राहू शकतो. बेचाळीस हजार ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना दरम्यान मिळू शकतं. त्यानंतर आपण पाचशे नव्वद एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र आपण पाहायला गेलं तर इकडे एकोणपन्नास हजार सातशे एवढा रँक येईल असं आमचं म्हणणं आहे. आणि तेच गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी जर आपण पाहायला गेलं तर तो जो रँक होता तो या वर्षीच्या तुलनेमध्ये थोडासा लोअर साईडनं होता. आता इथून पुढे आपण या हा जो आढावा घेतलेला आहे ह्या आढावामध्ये पाचशे नव्वदच्या खाली आपल्याला रँक याच रेशोमध्ये जर गेलं तर जवळपास एकशे पंचवीस किंवा शंभर मार्क्स पडण्या पडण्यापर्यंत कशा स्वरूपामध्ये ऑल इंडिया रँक असू शकतो या संदर्भात आज आपण चर्चा करूया. पाचशे ऐंशीला अठ्ठावन्न हजार पाचशे, पाचशे सत्तर मार्काला सदुसष्ट हजार तीनशे, पाचशे साठ मार्कला सत्याहत्तर हजार, पाचशे पन्नास मार्क्सला सत्याऐंशी हजार.
म्हणजे आपण या प्रेडिक्शननं गेलं तर हाय टू हाय सत्याऐंशी हजारापर्यंत किंवा नव्वद हजारापर्यंत आपल्याला ओपनला मिळू शकते जर कॉलेजेस नवीन आले तर. त्यामुळे जवळपास पाचशे पंचेचाळीस चव्वेचाळीसचा कट ऑफ राहील, परंतु विद्यार्थ्यांची संख्या सहाशेपासून ते पाचशे तीसपर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्येवरती ते गणित सर्व राहू शकतं. पाचशे चाळीस मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना जवळपास महाराष्ट्र भारत देशामध्ये सत्त्याण्णव हजार एवढे विद्यार्थी असतील, त्यांचा ऑल इंडिया रँक असू शकतो. पाचशे तीस मार्क पडणारे एक लाख नऊ हजार दोनशे एवढा रँक असेल. पाचशे दहा मार्क्स पडणाऱ्याला एक लाख पस्तीस हजार एवढा रँक असू शकेल. पाचशे मार्कला पडला एक लाख सत्तेचाळीस हजार, चारशे नव्वद मार्क्स असणाऱ्याला एक लाख साठ हजार एवढा रँक असेल. चारशे ऐंशी मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्याला एक लाख चौऱ्याहत्तर हजार एवढा रँक असेल. चारशे साठ मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना दोन लाख पाच हजार एवढा ऑल इंडिया रँक असेल. चारशे चाळीस मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांना दोन लाख सदोतीस हजार एवढा ऑल इंडिया रँक असेल. चारशे वीस मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र दोन लाख बहात्तर हजार एवढा रँक असू शकेल. चारशे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्याची विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक तीन लाख दोन हजार एवढा असेल. सा तीनशे सत्तर मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र तीन लाख पंच्याहत्तर हजार एवढा रँक असेल आणि साडेतीनशे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना जो ऑल इंडिया रँक चार लाख पंचवीस हजार एवढा असेल. दोनशे ऐंशी मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना चौ चा सहा लाख चाळीस हजार एवढा ऑल इंडिया रँक असेल. दोनशे चाळीस मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांना सात लाख पंचावन्न हजार एवढा ऑल इंडिया रँक असेल. दोनशे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना बारा लाख पंच्याऐंशी हजार एवढा सॉरी नऊ लाख ऐंशी हजार एवढा विद्यार्थी ऑल इंडिया रँक असेल आणि एकशे पन्नास मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्याचा जवळपास बारा लाखाच्या आसपास ऑल इंडिया रँक असेल. सव्वाशे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांनी जवळपास आपण पाहायला गेलं तर चौदा लाख पंधरा हजार एवढा ऑल इंडिया रँक असू शकतो. त्यामुळे कट ऑफचा आहे तो जवळपास एकशे चाळीस ते पंचेचाळीसच्या रेंजमध्ये ओपनचा कट ऑफ राहू शकतो आणि दरम्यान एकशे अठरा ते एकशे बावीसच्या दरम्यान O B C, S B C त्याचबरोबर इतर सर्व एस सी एस टीचा cut off, qualifying cut off अशा या टाईपमध्ये राहू शकतो. एकंदरीत सव्वाशे मार्क्सच्या पासून एकशे पंचवीस मार्कापासून ते सातशे वीस मार्कापर्यंत असणाऱ्या रँक प्रेडिक्शन किंवा किती विद्यार्थी दोन हजार चोवीसमध्ये राहू शकतात या संदर्भातला सी एम जी रँकिंग किंवा सी एम जीच्या आमच्या सगळ्या टीमच्या संदर्भामध्ये जे आपल्यासमोर मांडण्याचा, प्रेडिक्शन करण्याचा जो विचार केला आहे किंवा मी जो मांडलेला आहे तो सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी एकंदरीत अगदी म्हणजे उपयोगी पडेल आणि याच्या आधारावर तुम्ही नीट रिपीट करू शकता किंबहुना अदर स्टेट्समध्ये आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं का या संदर्भातला डिटेल तुम्ही सर्व गोष्टी ठरवू शकता. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपला असिस्टन्स पाहिजे आहे अशा विद्यार्थ्यांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून पी डी एफ, फोन, प्रत्यक्ष भेट आणि त्याचबरोबर आपल्याकडे असणारे बुक्स आणि एक्सपिरियन्स आजपर्यंतचा सर्व स्टडीचा विचार करायला गेलो तर हंड्रेड पर्सेंट ॲडमिशनच्या सक्सेस रेशोपर्यंत जाण्याचा आपण प्रयत्न या माध्यमातून करणार आहे. आजपर्यंत आपल्या ग्रुपवर असणाऱ्या विद्यार्थ्यांचं एम बी बी एसपासून ते फिजिओथेरपीपर्यंत होणाऱ्या ॲडमिशनची संख्या जवळपास सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत गेलेली आहे. जे जे विद्यार्थी फक्त रिपीटला गेले तेवढ्याच विद्यार्थ्यांचं ॲडमिशन राहिलं, परंतु ज्यांचं ज्यांचं इच्छाशक्ती असे आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं ॲडमिशन आजपर्यंत आपण शंभर टक्के करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं बजेट, त्यांचे मार्क्स आणि त्यांच्या इतर राज्यामध्ये जाण्याची जाण्याचा इच्छाशक्ती या सगळ्या गोष्टीवरती हे सर्व डिपेंड आहे. Rank versus all India rank versus marks NEET score two thousand twenty four हा व्हिडिओ आपल्याला अगदी सातशे वीसपासून ते एकशे पंचवीसपर्यंत बनवून देण्याचा जो प्रयत्न केला आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, कदाचित ह्यामध्ये थोडासा रँक हायर साईडनं आपण दाखवलेला आहे म्हणजे, परंतु याच्यापेक्षा वर्स्ट कंडिशन असू शकणार नाही. कितीही पेपर सोपा असेल, काहीही गोष्ट घडली तर याच्यापेक्षा हे संपूर्ण परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तेवीस लाख एक्क्याऐंशी हजार विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं आपण हा सर्व कट ऑफ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हे सर्व विद्यार्थ्यांचे झिरोपासून ते सातशे वीसपर्यंत कसे मार्क्स असू शकतं हे प्रेडिक्शन मानलेलं आहे. जे काही तुम्हाला ॲक्च्युअल रँक येणार आहे तो ह्याच्यापेक्षा कमी यायला पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त येणार नाही. हे एवढंच या निमित्तानं सांगून हा जो रँक सांगितलेला आहे हा रँकची सिस्टम तुम्हाला आवडली तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.